कुत्र्याने दिलेले हे संकेत समजले तर संकट टळू शकते. तर चला पाहू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येणार असतो तेव्हा निसर्ग आणि पशुपक्ष्यांद्वारे त्याला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळतात. यामुळे व्यक्ती समजते की त्याचा येणारा भविष्यकाळ कसा असेल आणि त्याच्यासोबत कोणत्या घटना घडणार आहेत. कारण प्राण्यांना आपल्यापेक्षा जास्त या गोष्टी चाहूल लागते. त्यामुळे प्राणी असे संकेत आपल्याला देत असतात जे आपण समजून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, जरी कोणी भविष्य पाहू शकत नसला तरी आपले ऋषीमुनी खूप ज्ञानी होते. त्यांनी प्राचीन वेदांमध्ये अशा काही संकेताविषयी सांगितले आहे ज्यामुळे व्यक्ती आपले भविष्य ओळखू शकतो आणि अचूक माहिती मिळवू शकतो. हे सर्व संकेत निसर्गाच्या माध्यमातून आधीच आपल्याला मिळतात. गीतेतील एका प्रसंगानुसार भगवान श्रीकृष्ण यांनी नारद मुनींना सांगितले होते, निसर्गराजा, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येणार असतो तेव्हा मी निसर्ग, कीटक आणि प्राण्यांच्या माध्यमातून त्याला संकेत देत असतो. त्यामुळे व्यक्तीला समजते की त्याचा चांगला काळ येत आहे आणि त्याचे भाग्यही उजळणार आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला या संकेतबद्दल, येणाऱ्या चांगल्या काळाबद्दल तुम्हाला बघता येऊ शकणार आहे. हे संकेत आपल्याला वेगवेगळ्या प्राणी, जंतू आणि निसर्गातून मिळतात. पण मित्रांनो, त्यापैकी एक असा प्राणी आहे ज्याला आपण सगळे चांगल्या प्रकारे ओळखतो आणि जो आपल्या आसपास सहजपणे दिसतो. तो प्राणी म्हणजे कुत्रा. मित्रांनो, कुत्र्याला भैरवबाबाचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही कुत्र्याकडे लक्षपूर्वक पाहिलं तर त्याच्या वागणुकीतून तुम्हाला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळू शकतात. यामुळे समजते की भविष्य तुम्हाला श्रीमंत मिळणार आहे की एखाद्या दुर्घटनेचा सामना करावा लागणार आहे. जर तुम्ही हे संकेत वेळेवर ओळखले तर येणारा आपत्ती टाळू शकता. तर चला कुत्र्याद्वारे मिळणाऱ्या काही खास संकेताविषयी जाणून घेऊया. पण त्याआधी जर मग तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत राहावेत असे वाटते तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. जर कुत्रा तुम्हाला पाहून शेपटू हलवू लागला तर तो एक शुभ संकेत आहे. मित्रांनो, येथे आपण घरातील पाळीव कुत्र्याविषयी बोलत नाही, तर अशा कुत्र्याविषयी बोलत आहोत जो तुम्हाला ओळखतो नाही आणि गल्लीत किंवा बाहेर असतो. जर तो कुत्रा तुम्हाला पाहून अचानक त्याची शेपूट हलवायला लागला तर समजून घ्या की हा संकेत अत्यंत शुभ आहे. असे मानले जाते की जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून शेपटी हलवायला लागला आणि तुमच्याकडे यायला लागला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम यशस्वी होईल. याशिवाय बाबा भैरव, राहू आणि केतूसारखे ग्रह जे सहसा अशुभ मानले जातात त्यांचा दुष्परिणाम तुमच्यावर दूर होईल. मित्रांनो, कुत्र्याला शनिदेवाचा आशीर्वाद लाभलेला असतात. त्यामुळे जर शनीची साडेसाती सुरू असेल तर तीही तुमच्या जीवनातून दूर होईल शकते. हे सर्व संकेत दर्शवतात की आता तुमचा चांगला काळ लवकर सुरू होणार आहे.
म्हणून मित्रांनो, जर असे काही तुमच्यासोबत होत असेल तर आनंदी व्हा, तुमचे नशीब बदलणार आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि तुम्हाला पाहून एखादा कुत्रा उजव्या बाजूने तोंडात एखादी शाकाहारी वस्तू घेऊन जात असेल तर मित्रांनो, अत्यंत अत्यंत शुभ संकेत असतो. तर समजून घ्या की हा संकेत तुमच्या प्रवासाच्या मंगलमयतेचा आहे. हा संकेत सूचित करतो की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात नक्की यश मिळेल. इतकेच नाही, ही शुभ घटना हेही दर्शवते की तुमच्या घरात लवकरच धनाचा आगमन होणार आहे. जर असे काही घडत असेल तर याला हलक्यात घेऊ नका, कारण जर तुम्ही कुठे कामासाठी बाहेर जात आहे आणि जर कुत्रा फक्त तुमच्यावर भुंकत असेल तर तो एक महत्त्वाचा संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की कुत्रा तुम्हाला सावध करत आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर ते जाणे चांगले राहील किंवा काही वेळासाठी थांबावे. कुत्र्याच्या भुंकण्याचा अर्थ असा होऊ शकतो की जवळच्या काळात तुमच्यासोबत एखादी अनपेक्षित घटना घडू शकते. जर तुम्ही पाहिले की कुत्रा तुमच्याकडे धावत येत आहे तर याकडे दुर्लक्ष करू नका. थोडा वेळ तिथेच थांबा आणि तुमचे काम यशस्वी होण्यास मदत होईल. कुत्रा तुमच्याविषयी केवळ इशारा देण्याचे काम करत नाही, तो तुम्हाला सावध राहण्यासाठी आणि संभाव्य संकटापासून वाचवण्यासाठी प्रेरित करतो. त्यामुळे मित्रांनो, कुत्र्याच्या या कृतीकडे दुर्लक्ष करू नका. हे तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचे असू शकते. कुत्र्याला खंडोबा देखील म्हटलं जातं आणि दत्ताबरोबर सुद्धा कुत्रा असतो. त्यामुळे कुत्रा हे दैवत आहे. जर घरी कुत्रा असेल तर त्याची सेवा करणं अत्यंत शुभ गोष्ट आहे. कुत्रा हा अत्यंत इमानदार प्राणी आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक संकटातून तो तुम्हा आपल्या मालकाचे रक्षण करत असतो. कुत्रा तुम्हाला पाहून पळून जाणे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडतात किंवा तुमच्या आजूबाजूला एखाद्या कुत्र्याला पाहता आणि तो कोणत्याही कारणाशिवाय, म्हणजेच तुम्ही त्याला घाबरवले नाही किंवा हाकलले नाही, फक्त तुमच्या पाहून पळतो, तेव्हा हा एक गंभीर संकेत आहे. असे मानले जाते की हा शुभ संकेत नाही. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्यावर काही झाले आहे का किंवा तुमच्या एखादी वाईट शक्तीचा प्रभाव आहे. मित्रांनो, कुत्रे त्यांच्या विशेष इंद्रियामुळे चांगल्या आणि वाईट शक्ती ओळखू शकतात. त्याची ही क्षमता त्यांना कोणत्याही परिस्थितीचा पूर्व पूर्वानुमान सांगण्यास सक्षम बनवते. जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून पळतो तर हे देखील शक्य आहे की तुमच्या आसपास नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती आहे. अशी परिस्थिती तुम्हा लगेच सावधगिरी बाळगली पाहिजे. जिथे क्या लवकर होईल तितक्या लवकर एखाद्या मंदिरात, विशेषतः हनुमान किंवा भैरवनाथ मंदिरात जा आणि तिथे दिवा लावा. देवाला प्रार्थना करा की त्यांनी तुम्हाला सर्व समस्यांमधून बाहेर काढावे.
जर कोणी तुमच्याविरुद्ध काही केले असेल किंवा आणि ते संपुष्टात येईल, त्याचप्रमाणे कोणतीही वाईट शक्ती तुमच्या आसपास दूर होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सुरक्षा सुनिश्चित करू शकता आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकता. मित्रांनो, जर तुमच्यासोबत असे काही होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. हा संकेत तुम्हाला सतर्क करण्यासाठी आहे. कुत्र्याचे रात्री रडणे किंवा दिवसा तुमच्या घराच्या आसपास रडणे. मित्रांनो, जर एखादा कुत्रा तुमच्या घराच्या आसपास किंवा अनेक कुत्रे एकत्र येऊन समूहात रडायला लागले तर हा नक्कीच शुभ संकेत नाही. कुत्र्याकडे सहावी इंद्रिय असते आणि ते अलौकिक शक्ती पाहू शकतात. जर एखादा कुत्रा तुमच्या घराजवळ येऊन रडत असेल किंवा समूहात रडण्याचा आवाज येत असेल तर याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या घरात काही अनिष्ट घटना घडणार आहेत. हा संकेत आजारपण किंवा एखाद्या विपरीत घटनेकडे निर्देश करतो. विशेषतः जर कुत्रा डोकं वर करून रडत असेल तर तो अत्यंत अशुभ मानला जातो. तसेच जर तो डोकं खाली क ठेवून रडत असेल तर त्याला तिथून लगेच हाकलून द्या. परंतु लक्षात ठेवा, कुत्र्याला मारू नका. तुम्ही त्याला ओढून किंवा घाबरून हाकलू शकता. कुत्र्याला मारणे पाप मानले जाते. मित्रांनो, हा संकेत आपल्याला सावध राहण्याचा संदेश देतो, त्यामुळे हलक्यात घेऊ नका. रात्रीच्या वेळी कधीही कुत्रा दारात आला तर त्याला भाकरी, चपाती यथाशक्ती तुम्हाला जे वाटेल ते नक्की द्या. दारात आलेल्या कुत्र्याला मोकळ्या हाती परत पाठवू नका. यामुळे तुम्हाला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होऊ. खरकट्या किंवा खराब हाताने कुत्र्याला भाकरी कधीही टाकू नका. डाव्या हाताने सुद्धा कुत्र्याला भाकरी कधीच टाकू नये. हात धुवून स्वच्छ उजव्या हाताने कुत्र्याला भाकरी टाकावी. कधी कधी पाहायला मिळते की रागा रागात जर कुत्र्याला भाकरी दिली तर कुत्र्याला तो रागसुद्धा समजतो आणि तो कुत्रा ती भाकरी खातसुद्धा नाही, नाराज होऊन तसाच परत निघून जातो. म्हणून कुत्र्याला भाकरी टाकताना आदरपूर्वक प्रेमाने द्या. जर एखाद्या लहान मूल जेवण करत नसेल तर तुम्ही असे जेवण उतरवून शनिवारच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खाऊ घातले तर ते लहान मूल जेवण करू लागते. कुत्रा तुम्हाला पाहून खेळू लागतो. मित्रांनो, जर तुम्ही कुठे जात असाल, घरातून बाहेर पडत असाल किंवा बाहेर उभा असाल आणि अचानक एखादा भटका कुत्रा जो तुमची गल्ली किंवा आजूबाजूला राहतो पण तुमचा पाळीव कुत्रा नाही, तुम्हाला पाहून खेळायला लागतो, जसे तुमच्या आजूबाजूला धावू लागतो, झोपतो किंवा तुम्हाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो. असे म्हटले जाते की हा शुभ संकेत भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाचा प्रतीक आहे. भगवान भैरवांच्या कृपेने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहेत. कुत्र्याचे असे वर्तन हे दर्शवते की तुमचे वाईट दिवस आता संपणार आहे आणि तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहे.
हे देखील शक्य आहे की हा संकेत एखाद्या पवित्र सकारात्मक शक्तीचा, जसे देवी देवतांचा आशीर्वादाचा आहे. यावेळी तुमचे बिघडलेली कामे सुधारू लागतील, तुमचे नशीब चमकेल आणि तुम्ही जीवनात नवीन उंची गाठाल. असा संकेत मिळाल्यावर तुम्ही भटक्या कुत्र्यांना रोटी नक्की खाऊ घालावे. हे केवळ तुमच्यासाठी शुभ ठरेल तर तुमच्या येणाऱ्या काळालाही अधिक सकारात्मक बनवेल. मित्रांनो, जेव्हा कुत्रा असा संकेत देतो तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की धनलाभ आणि समृद्धी तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका आणि या शुभ संकेताचा स्वागत करा. मित्रांनो, जर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ह्या व्हिडिओला शेअर करा इथे, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जर अजूनही तुम्ही कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.